मुंबई गोवा महामार्गावर असलेले खड्डे व अन्य सोयीसुविधांचा अभाव शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी पेणचा चैतन्य पाटील हा युवक महामार्गावरून पायी प्रवास करतोय. याबाबत चैतन्यने कोकणसाद लाईव्हला खास माहिती दिली आहे, पाहूयात.
नमस्कार, माझं नाव चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. मी पाटणी कासू पेण रायगडचा रहिवासी आहे. ना कोणता राजकीय पक्ष, ना कोणती संघटना. मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर. आज रस्ता सत्याग्रह करतोय म्हणजे नक्की काय करतोय, तर पलसपेपासून ते झाराप पत्रादेवीपर्यंत म्हणजे बांद्यापर्यंत मी पायी चालत चाललो. याच्यामध्ये काय करतोय तर रस्त्यावरती असणारे ब्लॅक स्पॉट, खड्डे आणि दिशादर्शक फलकांचा अभाव, त्याचसोबत इतर ज्या गोष्टी आहेत या सर्वांचा GPS latitude लॉंगिट्यूडचा फोटोग्राफ्स काढून सामान्य नागरिकांशी, त्यांच्याशी संबंधित असणाऱ्या सर्वांशी चर्चा करत, ग्रामस्थांसोबत त्यांचे प्रश्न विचारत हे सर्व गोष्टी घेत मी हा महामार्गावरून चाललो आहे. हे जाण्याचं कारण म्हणजे काय, हा माझ्यामध्ये अहवाल आहे. याच्यामध्ये हा रत्नागिरीचा तुम्ही डेटा पाहू शकता. याच्यामध्ये 2012पासून किती लोक मृत्युमुखी पडलेत. रायगड जिल्ह्याचा डेटा पहा तुम्ही, 1081 लोक, म्हणजे 2012पासून 124, 122 अशा पद्धतीने क्रमवारी नागरिक नाहक मृत्यू पडलेत. तर कोकणकरांचा जीव एवढा स्वस्त नाही, कोकणकरांचे प्राण वाचावेत याच अनुषंगाने हा पायी महामार्ग, पायी रस्ता सत्याग्रह सुरू आहे, ज्याच्यामध्ये मी संबंधित प्रशासनाला याच्या रिलेटेडचा सर्व जे अहवाल हा सादर करतो. सर्व संबंधित लोकप्रतिनिधी, सर्व संबंधित संस्था आणि हा ओपन फॉर ऑल आहे. चैतन्याला मदत करावी तर कशी करावी, तर याचा जो काही डेटा काढलेला आहे हा संबंधित यंत्रणेला मी पाठवतो, त्याच पद्धतीने मी तुम्हाला सर्वांना देतो आहे. तर तुम्ही याचा संबंधित यंत्रणेला तुमच्या माध्यमातून, तुमच्या लेटर हेडवरती असू दे किंवा आणखीन संस्थांमार्फत किंवा ईमेलमार्फत तुम्ही संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचवा, कारण की कोकणकरांचे जीव नाहक बळी जाऊ नयेत याच्यासाठीचा हा अट्टाहास आहे. आणि कोकणाचा जर शाश्वत विकास किंवा कोकणाचा जर विकास व्हायचा असेल तर त्याच्याकडचे असणारे जे रस्ते आहेत आपल्याकडं ते जर प्रॉपर झालेले असतील आणि त्याच्यातून जर मालवाहू म्हणजे येण्या जाण्याचं दळणवळणाचे साधन जर एकच पण चांगलं हे पाहिजे, कारण की कोकणकरांचे जर त्याच्याने होणारे जे हाल आहेत ते कुठेतरी वाचावेत. काही ठिकाणी चांगला रस्ता आहे परंतु चांगला रस्ता आणि मध्येच खड्डा हे कुठेतरी खूप घातक आहे. त्याचसोबत कोकणात पडतो तो प्रचंड पाऊस, पाऊस पडल्यानंतर त्याच्यावरती येणारा रस्त्याच्या मध्ये येणारा पाणी, योग्य ड्रेनेज सिस्टम नसल्या कारणास्तव होणारा नाहक त्रास, हे कुठेतरी नागरिकांचे जीव जात आहेत, ते जाऊ नयेत याच्यासाठी प्रशासनाला एक सुजाण नागरिक म्हणून, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून हे विनंती करतो. आणि एखाद्या हेलिकॉप्टरमधून केलेला दौरा किंवा चांगल्या लक्झरीज कारमधून केलेला दौरा नाही आहे, तर प्रत्यक्ष पायी केलेला दौरा आहे. याच्यामध्ये सर्व जे काही डेटा काढलेला आपल्या सर्वांसमोर सादर केला जाईल आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे की याच्यावरती योग्य ते उपाययोजना करा आणि कोकणकर म्हणून, एक नागरिक म्हणून, सजग नागरिक म्हणून संबंधितांना जाब विचारूयात आणि संबंधितांकडे एक संविधानात्मक मार्गाने, शांततेच्या मार्गाने पाठपुरावा करूयात, एवढीच विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.